व्हिडिओ काढणार.
अरे.
घे व्हिडिओ.
बलकुवा गावात साप पकडण्यासाठी. तर बघू आता कुठे साप बसलेला आहे. तर पाहू शकता आपण बऱ्यापैकी की इथं गर्दी जमलेली आहे. दादा, थोडं बाजू सरकून घ्या. दादा थांब. तर आपण आलेलो इथं बलकुवा गावात साप पकडण्यासाठी. पाहू शकता की बऱ्यापैकी गर्दी आहे आणि आपण पाईप पण खोलून घेतला आहे. यावर दादा बॅटरी टाकतो पुढे.
ते आधी इथं होता.
हा हा
तिकडं सामान ठेवला होता ना, आता इथं गेलाय का समोर? हा.
इथं गेलाय.
हो.
बरं, एक काम करा ना, आपल्याला नडी लावा लागेल दादा.
एक जरी इट नाही घेणार तरी पण घ्यायची.
इथनं खाली नाही, पाय खाली जाऊ.
काय लगेच काय गेला या.
बॅटरी कोणत्या
तिथे गाव तिथे कमात मागू शिरा तिथे तिथे. हा हा तिथे.
हम्म.
हो, मजार माय फोन पडी ती.
दादा, बाजू सर गेला तुम्ही. बघा, इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे, भारतीय नाग, बेबी कोबरा आहे. तुम्ही पाहू शकता, अतिविषारी असतो हा साप. हा भारतामध्ये सर्वत्र ठिकाणी आढळून येतो आणि हा साप उंदरांवर सर्वात जास्त नियंत्रण ठेवतो. हा विषारी आहे. हा बेबी कोबरा असल्यामुळे याला आपल्या आमच्या भागात त्याला नागिन म्हणतात, पण नागिन नाही हा साप. हा नागाचा एक बच्चा आहे. ठीक आहे, तुम्ही पाहू शकता, अतिशय तीन साडेतीन फुटाचा आहे, बच्चा आहे आणि याला लोक नागिन समजून ओळखतात, पण नागिन नाही ती. इंडियन स्पेक्टिकल कोबरा आहे. तुम्ही पाहू शकता, चॉकलेटी कलर आहे. हा साप अंडी घालतो आणि विषारी आहे. या सापावर विष.
हा जर साप चावला तर तात्काळ दवाखान्यात जायचं आणि उपचार करून घ्यायचं लगेच. हो, जवळ नका कोणी, जवळ कोणी येऊ नका.
गया, अंदर गया तो.
नाही. अशा पद्धतीने आपण हा साप रेस्क्यू केलेला. बघा, अशा पद्धतीने आपण हा साप रेस्क्यू केलेला आहे. इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग, याला शास्त्रीय भाषेत नाजा नाजा अशीही म्हटले जातात. एकमेव देवघरापासून तर चित्रपटापर्यंत घेणारा हा साप फणा काढून उभा राहणार. खरं पाहायला गेलं तर कोणताच साप फणा काढत नाही. हा एकमेव साप आहे की जो फणा काढतो. हा उंदीर खाण्यासाठी घरात येत असतो किंवा आपण अन्न फेकतो त्याच्यामुळे साप घरात येत असतात. तर आपण ज्यांच्या घरात साप पकडला त्यांचं थोडंसं नाव जाणून घेऊन त्यांचं गाव जाणून घेऊ. दादा नमस्कार, अं, तुमचं नाव पूर्ण?
अरुण बाजीराव पाटील.
अरुण बाजीराव पाटील यांच्या घरात आपण साप पकडला. गाव कोणतं दादा? बलकुवा. बलकुवा या बलकुवा या गावात आपण साप पकडलाय. तर आमचा चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.